नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आपण तुपेवस्ती इथे साजरी करत आहे. तरी आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुपेवस्तीच्या तर्फे मी सहर्ष स्वागत करत आहे.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती निमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुपे आणि इतर इतर मागासवर्गीय लोकांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
बाबा कुठे आहे? कोण बोलते? होय. कॅमेरे कसली क्लिअरिटी इथे बघ.
बाजूला कर बंद.
तुला तर मग
कर ना बंद.
फक्त तिथं वर गेलं फक्त कुठं फिरते तू? तुझा
नीट म्हणजे आता बघा.
तिथं नाही घ्यायचं नाही काही काही सिस्टीम तेव्हा तिकडे आपल्या सिस्टीम.
जागा वर तू.
अरे आम्हाला दिसत नाही तू.
सर्व समाज बांधवांना
मोठ्या बोल.
सर्व समाज बांधवांना डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.